नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
श्रीरंग सूर्यवंशी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेबद्दल यशवंतराव चव्हाण, केंद्रप्रमुख नामदेव भोसले, विजय लिंगाडे सर यांच्या हस्ते सत्कार संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामशीतनगर शेडाळ येथे कार्यरत असणारे उपक्रमशील शिक्षक श्रीरंग सूर्यवंशी सर यांना आपल्या 15 वर्ष सेवेच्या काळात नेहमी विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवून आदर्श विद्यार्थी घडवण्याचे कार्य करत असल्याची दखल घेऊन जत येथील प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने चालू वर्षी आदर्श पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. त्यानिमित्ताने वळसंग केंद्राचे केंद्रप्रमुख नामदेव भोसले, शिक्षणतज्ज्ञ यशवंतराव चव्हाण सर, विजय लिंगाडे सर यांच्या हस्ते त्यांचा जत येथे सत्कार करण्यात आला.